आमच्यासारख्यांचं काय कसूर आहे?
त्यांचं ठीक आहे ना, आम्ही मान्य करतो ना, ठीक आहे.
आम्ही मान्य करतो ना, पण पाण्याची व्यवस्था आम्ही काय, हा, आम्ही मान्य करतो, पण इथे पाण्याची सोय आम्ही काय करावं?
आम्ही तरी काय करा हे सांगा ना.
किती वेळ लागेल?
तेच आम्ही विचारतो ना की किती वेळापासून आम्ही थांबायचं.
थोडस येणार आहे, चर्चा झाल्यावर.
काय किती आम्ही एक दोन, आम्हाला खूप दूर जायचं, पाण्याची व्यवस्था नाही.
सगळ्यांना जायचंय, सगळ्यांना तुम्हाला पाणी लागत असेल तर आणून घेतो मी.
नाही हो, असं नाही.
अहो, आम्ही तुमच्या आम्हाला काय हे देत आहे?
चला चला.
तिथे टू व्हीलर वाले बिचारे बाळ, त्यांच्या तब्येत खराब आहे, त्यांनाही जाऊ देत नाही.
लहान लहान बाळ बाळ आहे, छोटी बाळ आहे गाडीमध्ये. तर कोणी लहान बाळ
मग टू व्हीलरवर लहान लहान पोरं आहे, त्यांना जाऊ द्या ना, त्यांना काय प्रॉब्लेम आहे, त्यांना जाऊ द्या.
जाऊ दे, जाऊ दे, वाद नको करू. प्रवीण, जाऊ दे, हे थांबणार आहे. नाही, असू दे, असू दे.
प्रवाशांची काय चूक आहे? प्रवाशांची काय चूक आहे? हा? काय झालं? प्रवाशांची काय चूक आहे? पूर्ण लांब ठीक आहे, अर्धा एक तास आम्ही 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 पण कोऑपरेट करतो अर्धा एक तास. उलट पालट कोणालाच बोललो ना, आम्ही बोलतोय फक्त सोडा. तुम्हाला इमर्जन्सी मध्ये जायचंय, वागायचं, तो प्रश्नच नाही. प्रश्न आहे एक प्रश्न आहे ना, आमचा विषय काहीच नाही तुमच्या बरं, फक्त आमचं काय आहे की आम्हाला का त्रास होतो याच्यामुळे. आम्ही पण कॉपरेट करतो, आम्ही पण थांबलो मगासपासून, आम्ही पण थांबलोय, आम्ही पण थांबलोय.
आम्ही माणसं नाहीत का? तुम्ही माणसं आहेत, आम्ही माणसं नाहीत का? तुमच्याला काय झालं नाही म्हणून तुम्ही नीट आहेत.
आम्हाला अर्जंटली कुठेतरी पोहोचायचंय.
काय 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 केलं?
आम्ही विचारायला काय
बरोबर आहे, पण वेळ नाही सांगू शकत. चला बाकी चला.
जॉब जाऊ शकतो माझा. मला आज पहिला दिवस आहे, मला गव्हर्नमेंट शाळेवर जायचंय. सांगितलं, मी पण सांगितलं, मी व्हिडिओ पण पाठवली आहे, ग्रुपवर व्हिडिओ पाठवली माझी.
अरे ऐक ना दादा, तुला जॉबला पाठवतो, आमचा 13 वर्षाचं पोरगा आणून दे, तू जॉबला जा, देशील का आणून? हा? हे बाकीचे मूर्ख म्हणून इथं उभे आहे का?
तुम्ही चला तिकडे.
अरे पब्लिक अजून तिथं सगळे इकडे येईल. कशाला शांत बसा जरा. ए, चला रे इथून. ए, चला ए, चला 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 आपलं चला रे आपलं चला.
त्रास होतोय पण थोडस शांत व्हिडिओ नका घेऊ.